गुरुचरित्राचे महत्त्व आणि त्याने भक्तांचे दुःख नाहीसे कसे होते. गुरुचरित्र म्हणजे आध्यात्मिक प्रकाश. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ श्री नृसिंह सरस्वतींच्या जीवनचरित्रावर आधारित आहे, जो भगवान दत्तात्रेयांचा अवतार मानला जातो. या ग्रंथात भक्ती, श्रद्धा आणि गुरुकृपेचे महत्त्व सांगितले आहे. जो कोणी हे चरित्र श्रद्धेने ऐकतो किंवा वाचतो, त्याच्या जीवनातील दुःख, संकटे आणि अडचणी नाहीशा होतात. संकटांवर मात करण्यासाठी गुरुकृपा. या ग्रंथात असे सांगितले आहे की गुरुविना जीवन म्हणजे अंधकारमय वाटचाल. गुरुकृपेमुळे अज्ञान नाहीसे होते, चित्त शांत होते आणि जीवनातील संकटांवर मात करण्याचे बळ मिळते. उदाहरणार्थ, नामधारक हा एक ब्राह्मण अनेक दुःखांनी ग्रस्त होता. तो स्वतःच्या दुर्भाग्याने त्रस्त होऊन आत्महत्येचा विचार करत होता. परंतु सिद्धमुनींनी त्याला श्री गुरुचरित्र सांगितले आणि त्याचे जीवन बदलले. त्याला समजले की गुरुचरणी शरण गेल्यास सर्व कष्ट नाहीसे होतात. पुण्यप्राप्ती आणि पापक्षय. गुरुचरित्राचे पठण केल्याने किंवा ऐकल्याने पूर्वसंचित पापक्षय होतो आणि पुण्यसंचय वाढतो. या ग्रंथात असे सांगितले आहे की जे लोक नित्य गुरुचरित्राचे वाचन करतात त्यांना शांती, आरोग्य आणि ऐश्वर्य प्राप्त होते. जीवनातील अडथळे दूर होतात. गुरुचरित्रात अनेक कथा आहेत ज्या सिद्ध करतात की भक्ती आणि श्रद्धेमुळे रोग नाहीसे होतात, आर्थिक संकटे दूर होतात, कौटुंबिक वाद मिटतात, अडलेली कामे पूर्ण होतात, मानसिक तणाव आणि अस्थिरता नाहीशी होते. उदाहरणार्थ, गुरुचरित्रात वर्णन आहे की एका भक्ताची कुष्ठरोगाने ग्रस्त असलेली पत्नी फक्त गुरुचरित्राचे श्रवण करून निरोगी झाली. मोक्षप्राप्तीचा मार्ग. गुरुचरित्र हे केवळ संकटांवर मात करण्यासाठीच नाही तर मोक्षप्राप्तीसाठीही महत्त्वाचे आहे. गुरुचरित्रात असे सांगितले आहे की गुरुकृपेने भवसागरातून तरता येते. गुरुभक्तीमुळे संसारसुख आणि मुक्ती दोन्ही प्राप्त होतात. गुरुचरित्र वाचल्याने किंवा ऐकल्याने लाभ कसा होतो? 1. 7 दिवस सप्ताह वाचन केल्याने इच्छित कार्य सिद्ध होते. 2. नित्य पठण केल्याने चित्त शांत होते. 3. श्रद्धेने गुरुचरित्र ऐकल्यास जीवनातील त्रास कमी होतात.